नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणामुळे आपण कोणत्याच क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. आज शिक्षणाला सर्वाधिक महत्त्व आहे. शिक्षणामुळेच आजची तरुण पिढी घडत आहे. हे लक्षात घेऊन आमदार शशिकला जोल्ले यांनी निपाणी तालुक्यात अंगणवाडीपासून कॉलेजपर्यंतच्या शिक्षणाला महत्त्व दिले. शैक्षणिक समस्या जाणून घेऊन नवीन इमारत, ग्रंथालय, क्रीडा मैदान, शिक्षकांची नेमणूक यासह विविध उपक्रम हाती घेतले. आज त्यांच्यामुळेच निपाणी तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडली आहे, असे मत हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले. बोरगाव येथील मराठी प्राथमिक शाळेची पीएमश्री योजनेत निवड झाली आहे. या पीएमश्री शाळेत ग्रंथालयासाठी शासनाकडून 17,70,000 अनुदान मिळाले असून या नवीन इमारतीचे पायाभरणी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शिवाजी भोरे म्हणाले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले हे खासदार असताना सीमा भागातील या मराठी शाळेचे पीएमश्री योजनेत निवड झाली आहे आणि आज त्यांच्यामुळेच या शाळेला लाखोंचे अनुदान मिळाले. सरकारी शाळा वाचावी यासाठी जोल्ले दाम्पत्य नेहमी धडपडत असतात. आज त्यांचाच आदर्श घेऊन या ठिकाणी मुलांची पटसंख्याही वाढली आहे. शाळेसाठी अजून इमारतींची आवश्यकता असून सर्वांनी सहकार्य करावे. शिक्षणामुळेच आज विद्यार्थी घडत आहे हे लक्षात ठेवून प्रत्येक पालकांनी शिक्षणाला महत्त्व द्यावे. शासनाकडून विविध योजना हाती घेण्यात येत असून या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी बोरगाव येथील पालकांनी आपल्या मुलांना सरकारी शाळेत दाखल करावे असे सांगितले. ग्रामपंचायत माजी अध्यक्ष BK Mahajan म्हणाले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाला महत्त्व दिले. शिक्षणामुळेच आपण क्रांती करू शकतो असे त्यांनी सांगितले होते आणि आज त्याचाच आदर्श घेऊन सर्वच नागरिकांनी शिक्षणाला महत्त्व देत आहेत. सीमा भागातील सरकारी शाळांना विशेष अनुदान मिळवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले हे प्रयत्न करीत आहेत. निपाणी तालुक्यातील प्रत्येक खेड्यात शाळा इमारतीसाठी त्यांनी निधी देत आहेत. त्याची ही धडपड सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचे सांगितले. राजशेखर हिरेमठ, माजी नगरसेवक अजित तेरदाळे, उत्तम कदम, राजू लटलटे, बबन रेंदाळे, जितेंद्र पाटील, भाजप युवा नेते फिरोज अपराज, जितेंद्र भोजे पाटील, अजित कांबळे, उदय पवार, अर्चना भादुले, इम्रान मकानदार, भरत कांबळे, आयुब मकानदार, भरमा कुडचे, भूपाल महाजन, भरत पाटील, बाहुबली पाटील, मुदन्ना हांडे, शेषू ऐदमाळे, भरत जंगटे, शंकर गुरव, महिपती खोत, पिंटू बेवनकट्टी, राजू कुंभार, भरत कांबळे, महादेव ऐदमाळे, महावीर चोकावे, सिराज मोमीन, रावसाहेब चोकावे, मुख्याध्यापक RM Pakale यांच्यासह शाळा सुधारणा समिती, भाजप कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आज बोरगाव PM Shri Marathi शाळेमध्ये लायब्ररी उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र व हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक आदरणीय शरदराव जंगटे तसेच गावातील सर्व उपस्थित मान्यवर यांचं मी या ठिकाणी आमच्या मराठी शाळेच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ज्यावेळी या भागाचे लोकप्रिय खासदार माननीय माजी खासदार अण्णासाहेब जोल्लेचे ज्यावेळी खासदार होते त्यावेळी शरदांना मला वाटते बेळगाव जिल्ह्यामध्ये मराठी शाळा PM श्रीमध्ये कोण जर ऐक्य केले असेल तर ते आमचे जोल्ले अण्णाने या मराठी शाळेला ऐक्य केलं. त्यामुळं मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो व या ठिकाणी आज मुलांना वाचनाची आवड व्हावी व त्यांना या ठिकाणी सोय व्हावी यासाठी या भागाचे आमदार आमच्या नेत्या आदरणीय शशिकला जोल्ले वहिनी या ठिकाणी या बांधकामासाठी 17 लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो व पुढील काळात शरदांना आमच्या इथं खोल्यांची कमतरता आहे. या ठिकाणी आपण असून दे किंवा या भागाचे आमदार शशिकला जोल्ले वहिनी असून दे, या ठिकाणी जरा लक्ष घालून या ठिकाणी आम्हाला तुम्ही आम्हाला शाळेच्या खोलीची व्यवस्था करून द्यावी आणि असंच या शाळेवरती आणि म्हणजे एकच शाळा नाही, या सगळ्या 4 कॅम्पस शाळा आहेत या ठिकाणी सर्वांचं आपलं लक्ष राहावं आणि सरकार शाळाकडे विशेष लक्ष द्यावं आणि सरकार शाळा टिकावी या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न करावं. एवढे बोलून माझं या ठिकाणी माझं 2 शब्द संपवतो.
माजी मंत्री आदरणीय जोल्लेवहिनी, माजी खासदार, DCC बँकेचे नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेबांना जोल्ले, आमचे परममित्र बोरगावचे नगरसेवक आदरणीय शरदांना जंगटे यांच्या प्रयत्नातून जे PM Shri या फंडातून 17,70,000 रुपयाचा निधी हा मोठा भरघोस निधी इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल मी खास करून वहिनींचा, अण्णांचा आणि शरद अण्णांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि इथल्या पुढल्या काळात जसं आता शिवाजी अण्णांनी सांगितलं, शाळा इकडे जरा भगाट भगाट दिसायला आणि शाळा डेमोलेशन करून त्या शाळा पाडल्या गेल्यात, त्याचं हे करून हे झालेलं आहे. पण तरीसुद्धा इथल्या पुढल्या काळात एक 2-4 खोल्या तुम्ही कन्नड शाळेला असून दे, मराठी शाळेला असून दे किंवा उर्दू शाळेला असून दे, त्या तिन्ही शाळेसनी एक दोन दोन खोल्या मंजूर करून आणून दिल्या तर लय भारी काम होईल, जेणेकरून ते गरीब लोक, गरीब मुलं आमची इथं शिकतात त्यांसनी अनुकूल होईल हे. आणि इथनं पुढल्या काळात सुद्धा आणि काय जास्तीत जास्त फंड येत असेल किंवा आणि काय जर तुम्हाला सोय करून द्यायची वाटत असेल तर तुम्ही खरोखरच तिथं द्यावं. ह्या गरीब शाळाकडं, त्या सरकारी शाळेकडे तुमचं लक्ष असावं, एवढं सांगून मी दोन शब्द थांबवतो.
माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन परत निपाणी भागाचे आमदार माजी मंत्री शशिकला जोल्ले वहिनी यांच्या विशेष प्रयत्नातून 17,70,000चा भरघोस निधी मराठी शाळेला दिल्याबद्दल मी प्रथम अण्णा वहिनींचं आभार मानतो. वहिनीच ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण काही कारणास्तव त्यांचं मीटिंग असल्यामुळे त्यांनी पुढं जावं लागलं त्यांना. पण ज्या वेळेला हे बिल्डिंग जो तयार होईल त्यावेळेला वहिनीच्या अमृत हस्तेनंच हे बिल्डिंगचं लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि ह्या मराठी शाळा असू दे, कन्नड शाळा असू दे आणि उर्दू शाळेमध्ये कसलंही कमतरता असल्यास लवकरात लवकर वहिनींच्या मार्गदर्शन, वहिन्यांच्या नजरेस आणून ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिक सकल भाजप कार्यकर्ते बोरगावचे प्रयत्न करतील एवढं सांगून माझे दोन शब्द मी संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.